रोज रोज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचा का असा प्रश्न आपल्या सर्व गृहिणीलाच पडतो. तर त्याच्यासाठी आपण हे माझ्या पद्धतीने तुम्ही जीरा राईस आणि डाळ तडका बनवून पहा. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईस आणि डाळ तडका बनवणार आहोत. त्याच्यासाठी ना मी एक वाटी मसुराची डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ असं हे स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनटं भिजत ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकून आता मी ते कुकरला लावून दिलेलं आहे. आणि मग आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तो सुद्धा स्वच्छ धुवून ना मी कमीत कमी अर्धा तासासाठी आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे. हा तांदूळ मी अर्धा तासासाठी भिजत ठेवलेला आणि त्याच्यानंतर पहा आपल्या ह्या कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून ना मी ही डाळ कुकरमध्ये छान शिजवून घेतलेली आहे. आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे त्याच्यातलं, म्हणजे पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ना आपण ही डाळ थोडीशी स्मॅश करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण हा डाळ तडका बनवायला घेऊया. किंवा ही डाळ आता आपण घोटून घेतलेली आहे. आता एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये ना मी आता तेल टाकून घेते आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता. आता मोहरी टाकलेली, मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची 10 ते 12 पानं टाकून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर लसूण आणि आलं असं मी हे खलबत्त्यामध्येच चेचून घेतलेला आहे किंवा ठेचून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. याला लसूण जरा जास्त लागतो. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची अशी मधून मी कट करून ती पण टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता सुक्या लाल मिरच्या पण माझ्याकडे होत्या, त्याही मी टाकून घेतलेल्या आहेत. त्याही आपण तेलामध्ये छान आता फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी छोटे मीडियम साईजचे 2 कांदे होते घेतलेले, ते कांदे कट करून ना कांदा छान लालसर होईपर्यंत किंवा सोनेरी कलर येईपर्यंत छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण छान आपल्याला मऊ होईपर्यंत तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी आता थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, धणा पावडर टाकलेले आणि हे आपलं लाल चटणी आहे, कश्मीरी लाल पावडर म्हणजे ती टाकून घेतलेली आहे. आणि हे पहा, त्याच्यानंतर मी अगदी थोडासा पाव चमचा मी हिंगही टाकून घेतलेला आहे आणि ही आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. हे सर्व सुके मसाले आणि कोथिंबीर आपण छान मिक्स करून घेणार आहोत मसाल्यामध्ये या. आणि त्याच्यानंतर आपण आता ही घोटून घेतलेली डाळ आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. डाळ तडक्याची डाळ जरा जास्त खूप पातळसरही नसते आणि खूप दाटसरही नाही, मीडियम साईजची आपण ही बनवणार आहोत डाळ. हे पहा, आत्ता मी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे.
अजून थोडंसं मी पाणी टाकून घेते आहे, कारण आपण उकळवून घेतोय तर थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कसुरी मेथीही टाकू शकता. आणि आता मी डाळ पलीकडे ठेवलेली आहे उकळण्यासाठी आणि एका कढईमध्ये मी कढईमध्येच करते आहे राईस. राईस मी लॉंग ग्रेन तांदूळ घेतलेला आहे आणि आता मी हे 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी हे 4 वाटी पाणी आणि त्याच्यामध्ये ना एक अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आणि हे पाणी उकळल्यानंतरच आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले अर्धा पाऊण तासासाठी ते तांदूळ आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि गॅस फुलच ठेवलेला आहे. तांदूळ टाकल्यामुळे याचं टेम्परेचर पाण्याचं कमी झालेलं आहे आणि गॅस फुलच आहे. आता ह्या डाळीला तांदळाला म्हणजेच या पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण हे गॅस फुलच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपला हे डाळ तडक्यासाठीची ही डाळ पण तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं आता हे बटर टाकून घेते आहे. तुम्ही बटर, तूप काही टाकू शकता. याच्यामुळे त्याला छान अशी रेस्टॉरंट स्टाईल, जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना डाळ तडका, तशी टेस्ट येते. आता हे पाहू शकता तुम्ही, छान असे हे आता हे आपले तांदूळ छान उकळत येत आहेत. गॅस फुलच आहे. असं अधूनमधून एकदा हलवून घ्यायचं आहे. आता मी तिकडची कढई काढल्यानंतर मधल्या गॅसवरती हे तांदूळ ठेवलेले आहेत. गॅस आता फुलच आहे. आत्ता हे त्याच्या अंगाशी पाणी राहिल्यानंतर ना आता गॅस मी थोडासा कमी केलेला आहे, मीडियम ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून हे तांदूळ ना छान शिजले जातात. हे पहा, अजून थोडंसं पाणी आहे, अजून झाकून ठेवून आपण 4 ते 5 मिनिटांसाठी हे तांदूळ पाणी आटेपर्यंत किंवा छान शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असे हे आपले भात किंवा राईस शिजलेला आहे. अगदी हलक्या हाताने आपण हे पाहू शकता, अगदी लगेच तुटला जातो आहे. आता आपण हे एका ताटामध्ये ना थंड करण्यासाठी ठेवून घेणार आहोत, कारण याच्यामध्येच ठेवलं ना तर याच्या वाफेमुळे अजून जास्त शिजले जातात आणि त्याला पाणीही सुटतं. त्याच्यामुळे आपण हे ताटामध्ये असं काढून थंड करून घ्यायचं आहे भात. आता हा भात पूर्णपणे मी 15-20 मिनिटांसाठी थंड करून घेतलेला आहे फॅनखाली, नाहीतर तुम्ही अगोदरच करून फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालेल. इथे मी तेल वापरलेलं आहे, इथे सुद्धा तुम्ही तूप वापरू शकता किंवा बटर वापरू शकता. आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर ना गॅस कमी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरेचं प्रमाण जास्तच घ्यायचं आहे आणि जिरे कच्चेही ठेवायचे नाहीत आणि जास्त पण करपवायचे नाहीत, कारण कच्चे जरी राहिले ना तर जिरे असं कचकच लागतात आणि करपले गेले तर कडवट लागतात. त्याच्यामुळे छान असं हे जिऱ्याला छान फोडणी तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि असा हा भात आपण मोकळा करून याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
असा सर्व भात सुट्टा करून आपण टाकून घ्यायचा आहे. कढईमध्ये घेते आहोत करून आपण. आणि आत्ता आपण हे छान जिरे फोडणी चांगलं मिक्स एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. भात शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, आत्ता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी हलक्या हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखा हा जिरा राईस आणि डाळ तडका तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा घरी असा हा डाळ तडका आणि जिरा राईस बनवून पहा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे जिरे भातामध्ये. हे पहा किती छान सुट्टा सुट्टा असा हा आपला मोकळा मोकळा राईस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकसुद्धा असे भाताचे शीत तुटलेलेही नाहीत, तुम्ही पाहू शकता. हे पहा किती छान असा हा मोकळा सुटसुटीत असा आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. आणि डाळ तडका तर अप्रतिम अगदी रेस्टॉरंटसारखा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.